स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor MP Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात असलेल्या भोगाव येथील देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी रविवार 28 सप्टेंबर रोजी सातव्या माळेस दिवसभर पुरुषापेक्षा विशेषतः महिला भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जिंतूर औंढा रस्त्यावरच वाहने थांबविण्यात आल्याने सुमारे 3 किलोमीटरपेक्षा अधिक अंतरावर असलेल्या देवीच्या दर्शनासाठी पायी जाण्याची वेळ भाविक भक्तावर संपूर्ण रस्त्यावर चिखल असलेल्या रस्त्यात पोकलेन मशीन आणि एक बस देखील रस्त्याच्या बाजूला फसल्याने वाहतुकीत विस्कळीत झाली होती. अरुंद रस्ता आणि पडलेल्या पावसामुळे झालेल्या चिखल आणि उपवासामुळे अनवणी पायाने महिला भाविकांना देवीच्या मंदिराकडे जाताना मोठे हाल झाले. त्यांच्यासोबत मुलेबाळे यांचीही खूप गैरसोय झाली. जिंतूर औंढा मुख्य रस्त्यावर थेट देवीच्या मंदिरापर्यंत सार्वजनिक ठिकाणी लावलेले बॅनर पाहून अनेक भाविकांनी देवी हा रस्ता रुंदीकरण करण्याची सद्बुद्धी बॅनरबाजी करणाऱ्यांना उभयतांना दे म्हणून मनोमन प्रार्थना केली असेल. Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor KR. Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji Newspaper Agency, bus stand, Selu.